हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला विरोधकांनी चहापानावर बहिष्कार टाकण्याचं जाहीर करत सरकारच्या धोरणांवर टीका केली. शनिवारी दुपारी घेतलेल्या पत्रपरिषदेत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सरकारच्या विविध योजनांसह निर्णयांवर निशाणा साधला. यात काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार आक्रमक दिसून आले. पत्रपरिषदेच्या सुरुवातीलाच विजय वडेट्टीवार यांनी शेतकऱ्यांचा मुद्दा उचलून धरला. त्यांनी आक्रमकपणे शेतकरी कर्जमाफी आणि पॅकेजच्या धोरणांवर टीका केली. त्यांनी शेतकरी आत्महत्येची आकडेवारी जाहीर करत देशात केलेल्या शेतकरी आत्महत्येपैकी अडतीस टक्के आत्महत्या आपल्या राज्यात झाल्याचं सांगितलं. तसंच वन्यप्राणी मानव संघर्ष वाढला असून वाघ बिबट यांच्या हल्ल्यात वाढ झाली आहे, तरी देखील वनविभाग आणि सरकार यात अपयशी ठरल्याचा आरोप केला.
maharashtra मध्ये दररोज सहा ते सात शेतकरी आत्महत्या करतोय. शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ म्हणून सांगून मतं घेतलीत आणि आता तारीख पे तारीख देत आहेत. जूनचा मुहूर्त काढण्याचं सांगितलं जात आहे, पण शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा पत्ता नाही. खरं तर देशभरामध्ये एक लाख बारा हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या दोन हजार चौदा पासून, पण त्यातील अडतीस पॉईंट पाच टक्के शेतकरी हे maharashtraतील आहेत. हे सत्ताधाऱ्यांना भूषणावं आहे का, हे या ठिकाणी विशेष करून सांगावं लागेल. राष्ट्रीय गुन्हे नोंद विभागाच्या एन सी आर बी आकडेवारीनुसार maharashtraत दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठ महिन्यात एक हजार एकशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. maharashtraमध्ये दोन हजार वीस ते चोवीसच्या कालावधीमध्ये आम्ही जर पाहिलं पंचवीसच्या, तर दोनशे अठरा मृत्यूची नोंद यामध्ये आहे. आणि vidharbhaमध्ये प्रामुख्याने चंद्रपूर, nagpur, गडचिरोली, यवतमाळ, गोंदिया या जिल्ह्यामध्ये प्रचंड वाघ वाघांच्या हल्ल्यामध्ये माणसांचा मृत्यू होत आहे. त्यावर कुठलीही उपाययोजना या सरकारकडून होताना दिसत नाही.
तर विरोधी पक्षनेतेपदावरून शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी सरकारवर ताशेरे ओढले. विरोधी पक्षनेते हे घटनात्मक पद असल्याचं सांगत नेमणूक केली तर पाप बाहेर येण्याची भीती असल्याचं सांगत कायद्यात दोन दोन उपमुख्यमंत्री पद देण्याची तरतूद नाही, तरी राजकीय फायद्यासाठी दुसरं पद निर्माण केल्याचं ते म्हणाले. विरोधी पक्षाचं ऐकून घ्यायचं नसेल तर चहापान कशासाठी असं सांगत चहापानावर बहिष्कार टाकण्याचा पुनरुच्चार त्यांनी केला.
आज दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत. घटनेमध्ये कुठेही उपमुख्यमंत्री नेमण्याची तरतूद नाही, कायद्यामध्ये नाही, नियमामध्ये नाही.
जे कॅबिनेट मंत्री असतात त्या मंत्र्यांना जो दर्जा असतो त्याच्या पलीकडे उपमुख्यमंत्र्यांना काहीही विशेष अधिकार आणि दर्जा नाही. परंतु यांची स्वतःची राजकीय व्यवस्था होण्याकरता म्हणून यांनी ती पदं मात्र नेमली, पण विरोधी पक्षनेतेपद नेमायचं नाही. आणि म्हणून अशा पद्धतीच्या लोकशाही न मानणाऱ्या सरकारबरोबर, संविधानाचा ठाई ठाई अपमान करणाऱ्या सरकारबरोबर, कुठल्याही प्रकारची लोकशाहीची मूल्य न पाळणाऱ्या सरकारबरोबर आम्ही चहापानाला का जावं, कशा करता जावं, कशा करता जावं? चहापानाला जाण्याचा अर्थ असा आहे की विरोधी पक्ष नेत्यांची काही म्हणणी असतात, ती सत्ताधारी पक्षानं ऐकून घ्यावी लागतात. यांच्याकडं विरोधी पक्षाबद्दल त्याचा मानमान मान सन्मान राखण्याची सभ्यताच नाही, कारण ह्यांचा लोकशाहीवर विश्वासच नाही. अशा लोकांबरोबर चहा पानाला जायचं म्हणजे काय करायचं? आम्ही हातात चहा घ्यायचा, त्यांनी हातात चहा घ्यायचा आणि आमचे फक्त फोटो काढून आम्हीच कसे ह्यांना मिळालेलो आहोत, आम्ही कसे यांच्याबरोबर आहोत, अशा पद्धतीनं आमच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊन आम्हाला राजकीयदृष्ट्या बदनाम करण्याची मोहीम.